नमस्कार, मी सौ doctor Renuka Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे शकुंतला कालेकर हे पेशंट लोणावळा इथून आले होते. त्यांना एक उजव्या साईडचा Paralysis झाला होता. Paralysis झाल्याच्या नंतर त्यांनी आपल्याकडे एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार घेतले ते त्यांना किती फायदेशीर ठरले, आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा काकू तुमचं.
शकुंतला कालेकर.
बरं, काय झालं होतं तुम्हाला?
सहा वर्षापूर्वी Paralysis.
सहा वर्षापूर्वी Paralysis झाला होता.
हं.
आज आपल्याकडे येऊन किती दिवस झाले?
दहा दिवस, नऊ दिवस झाले आज, उद्या दहा दिवस होते.
नऊ दिवस झाले, उद्या दहा दिवस झाले.
हं.
बरं, आपण जे तुम्हाला उपचार केले त्या उपचारांती तुम्हाला किती आराम आला आज?
आहे थोडा थोडा जेवता जरा थोडं यायला लागले आणि थोडं जरा मुंग्या बिंग्या कमी पडल्या.
किती फायदेशीर ठरला आपला उपचार? कमी झाल्या. पहिले जेवायला वगैरे येत नव्हते हाताने.
हं. नव्हते येत.
चालेल चालेल.
हं.
आपला इथला स्टाफ वगैरे कसा वाटला ताई?
अ, खूप छान आहे स्टाफ वगैरे. इथली ट्रीटमेंट पण छान आहे. जेवण वगैरे चांगलं असतं, सुविधा चांगली आहे. इथं सकाळी गरम पाणी वगैरे येतं. आम्हाला काही प्रॉब्लेम झाला नाही. सगळ्यांनी खूप स म्हणजे सपोर्ट केला सगळ्यांनी. छान आहे सगळं व्यवस्थित.
आपली ही माहिती कुठून भेटली तुम्हाला?
आम्ही अ, नाही, आमचे एक पेशंट आले ते लोणावळ्यावरून, त्यांच्याकडनं भेटले आम्हाला माहिती.
हं. अच्छा, ठीक आहे, चालेल, ठीक
हं. आमचे नातेवाईकच होते ते. त्यांच्याकडनंच भेटली माहिती.
चालेल, ठीक आहे. धन्यवाद ताई.
हं.